Hi friends, me Swati life is yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मस्त आपण आहे ना छान असे पेढ्यासारखे लाडू बनवणार आहोत. ओठाने सुद्धा खाऊ शकतो. तर इतके मस्त आणि इतके चव चव चवीला अप्रतिम आणि करायला सुद्धा तेवढे सोपे आणि कसे बनवायचे ते बघूया चला. तर एक वाटी रवा घेतला, एक वाटी मैदा घेतला, अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलं, तूपच घे तूप घेतलं. अगदी ज मस्त अशी Recipe आणि ह्या रेसिपीला थोडा वेळ दिला की अचूक प्रमाण आणि वेळ दिला की छान बनते, अजिबात चुकत नाही. बरेच जण म्हणतात की लाडू बनव बनवताना चुक चुकतात, तर अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही करून बघा, तुमचे लाडू छान होतील. छान आता मी रवा टाकून घेतला तुपामध्ये, तुपामध्ये रवा टाकून घेतला आणि मस्त दहा ते बारा मिनटं माझा रवा जो होता ना तो थोडाच होता, एकच वाटी होता म्हणून मला दहा ते बाराच मिनटं लागले. तर तुम्ही अर्धा किलो रवा भाजत असाल तर तुम्ही कमीत कमी वीस मिनटं तरी वेळ द्या आणि अगदी कमी गॅसवरतीच रवा भाजा. आता माझा छान असा रवा गुलाबीसर होईपर्यंत भाजून झाला. आता मी पिठी भाजून घेणार आहे. पिठी म्हणजेच र मैदा भाजून घेणार आहे. छान असा मैदाऐवजी तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकतात. तर मी मैदा छान पद्धतीने तो सुद्धा गुलाबीसर होईपर्यंत तुपात छान परतून घेतला. अजिबात गॅस मी फुल केलेला नाही आहे. तर बघू शकता छान आता मी पिठीसुद्धा भाजून झालेली, तीसुद्धा मी आता एका कढाईमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण डाळीचं पीठ भाजून घेणार आहोत. डाळीचं पीठसुद्धा मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला छान पद्धतीने भाजून घे घेणार आहोत. तर आता डाळीचं पीठ टाकून घेतलं, ते सुद्धा मस्त अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे, कलर चेंज होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत. ही सगळी प्रोसेस जी आहे ना ते ह कमी गॅसवरतीच करायची. दिवाळीचे पदार्थ जर म्हटले ना तर थोडे वेळ खाऊ असतात, तर त्याला पेशन्सची खूप गरज असते. तुम्हीसुद्धा हे पदार्थ करत असताना थोडा वेळ देऊन जर केला तर तुमचे प्र पदार्थ अगदी बरोबरच होतील. अचूक प्रमाण घेऊन बनवले तर कधीच तुमचे Recipe चुकणार नाही, तुमचे पदार्थ अजिबात चुकणार नाही. बघू शकता छान असा आपल्या डाळीच्या पिठाला तेलसुद्धा सुटलेले, तूप सुटलेले आणि मस्त असे कलरसुद्धा आलेले. आता आपण हे सगळे तिन्ही पीठ जे होते ना ते मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित. बघू शकता कलर मी कशा पद्धतीने भाजलेले आहेत, असेच तुम्ही सुद्धा भाजा. आणि एक वाटी मी साखर टाकून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण आहे ना लाडू बनवून घेतले, पिठी साखर करून घेतली होती. तर बघू शकता आता पिठी साखरसुद्धा छान या गरम पिठातच आपल्याला टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स दोन्ही हातांनी मिक्स करून घ्यायचं आहे छान पद्धतीने. आता गरम होतं म्हणून मी चमच्याने ग प चाळून घेतलं. आता दोन्ही हाताने मी आता अशा पद्धतीने पीठ आणि साखर एकत्र चोळून घेणार आहे. अशा पद्धतीने बघू शकता व्हिडिओमध्ये अगदी सोपी आणि सहज आणि पेढ्या अगदी पेढ्यासारखी तोंडात टाकताच विरघळणारे लाडू तयार होतात, अगदी झटपट होतात. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर आता आपण आहे ना व्यवस्थित साखर आणि पीठ एकत्र मिक्स करून घेतलेले. आता आपण लाडू तयार करून घेऊया. तर लाडूची र लाडू बघू शकतात अगदी झटपट वळलेले आहेत. अजिबात आपलं मेजरमेंट वगैरे सगळं व्यवस्थित होतं. तर तसं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थित मी तुम्हाला वजनी प्रमाण आणि वाटीचं प्रमाण देणारच आहे. तुम्ही पूर्ण रेसिपी बघा स्किप न करता आणि लाईफ is yummy या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता अगदी झटपट छान असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा या दिवाळीला असे तीन पीठ मिक्स करून लाडू बनवून बघा, तुम्हालासुद्धा खूप खूप आवडतील. बघू शकता मस्त अशा पेढ्यासारखे आपले लाडू तयार झालेले आहेत. दुकानातसुद्धा हे लाडू सातशे रुपये किलोने भेटतात. तर तुम्ही या दिवाळीला शंभर रुपये घरीच बनवा आणि लाईफ is यमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.